मतदारसंघांमध्ये भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार लोकसभा निवडणुकीत अनेक ठिकाणी पिछाडीवर आहेत. आता हेच कारण देऊन महायुतीमध्ये तिसऱ्या पक्षाची गरज काय असा दबाव भाजपच्या काही नेत्यांनी आणणं सुरू केल्याची खात्रीलायक माहिती आहे. माढा, सोलापूर, दिंडोरी, मावळ, शिरूर आदी मतदारसंघामध्ये अजित पवार गटाच्या आमदारांच्या मतदारसंघांमध्ये बहुतेक ठिकाणी भाजप आणि शिवसेनेच्या उमेदवारांना फटका बसला. मावळमधील शिंदे सेनेचे श्रीरंग बारणे जिंकले, पण त्यांनी अजित पवार गटाने त्यांना सहकार्य केले नसल्याची तक्रार जाहीरपणे बोलून दाखवली होती. आणि या पार्श्वभूमीवर आता भाजप आणि शिवसेनेच्या काही नेत्यांनी अजित पवार यांना सोबत ठेवण्याचा पुनर्विचार करावा अशी मागणी जी ते आपापल्या पक्ष नेतृत्वाकडे केली असल्याची खात्रीलायक माहिती सूत्रांनी दिली आहे. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी तुषार रुपनवर आता या क्षणाला आपल्याबरोबर आहेत. तुषार, भाजपच्या बैठका होत आहेत, ठीक आहे, आता पराभवाचं मूल्यमापन केलं जातंय. 6 विधानसभा म्हणजे 1 लोकसभा, कुठून कसा लीड मिळाला, कशा पद्धतीने मिळाला याचा देखील विचार केला जाईल, पण त्यातल्या त्यात राष्ट्रवादी बॅकफूटवर असल्याचं दिसून येतंय, काय याबद्दल माहिती?
विशाल, आपण जर पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपाला उत्तर प्रदेश पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये मोठा फटका बसला. महाराष्ट्रामध्ये आपण जर पाहिलं असेल तर सुरुवातीला महाराष्ट्रामध्ये जे सत्तांतर झालं त्यामध्ये भाजपा आणि शिवसेना हे दोन मित्रपक्ष आपल्याला पाहायला मिळत होते. मात्र या मित्रपक्षांमध्ये तिसऱ्या मित्रपक्षाची या ठिकाणी आपल्याला उडी पाहायला मिळाली, ती म्हणजे अर्थात राष्ट्रवादी पक्षाचे अजित पवार गट. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवार गटाचं मोठं महत्त्व असेल, मोठा फायदा होईल असं म्हटलं जात होतं. मात्र प्रत्यक्षामध्ये अजित पवार गटाकडून कोणतीही मदत न झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. ही आपण न्यूज 18 लोकमतच्या प्रेक्षकांना या जागा देखील आपण दाखवत आहोत. या जागांमध्ये आपण जर पाहिलं असेल तर म्हाडाची जागा असेल, सोलापूरची जागा असेल, किंबहुना दिंडोरी ज्या केंद्रीय मंत्री होत्या भारती पवार ती जागा असेल, ह्या मतदारसंघामध्ये आपला थेट भाजपाच्या 3 विद्यमान खासदारांचा किंबहुना एका मंत्र्यांचा पराभव होताना पाहायला मिळतोय. त्यानंतर मावळमधलं आपण चित्र जर पाहिलं तर या ठिकाणी श्रीरंग बारणे यांनी तर उघडपणे नाराजी व्यक्त केली की माझं राष्ट्रवादीच्या कोणत्याच आमदारांनी काम केलं नाही, ते आपल्याला काठावर पास होताना पाहायला मिळाले. तर दुसरीकडे जे आढळराव पाटील शिवसेनेमध्ये होते, मात्र जागा वाटपामध्ये त्यांना राष्ट्रवादीमध्ये पाठवण्यात आलं, ते आढळराव पाटलांचा देखील पराभव होताना पाहायला मिळाला. ह्या सर्व मतदारसंघामध्ये आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीचं प्राबल्य आपल्याला मोठं असल्याचं पाहायला मिळतंय. जेव्हा जागा वाटप सुरू झालं त्या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी आणि भाजपाच्या आमदारांमध्ये ग्राउंड लेवलला काही नाराजी देखील होती. ते नाराजीचं डॅमेज कंट्रोल स्वतः देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी देखील करण्याचं ठरवलं. मात्र तरीही माढा मतदारसंघ असेल, सोलापूर मतदारसंघ असेल, या मतदारसंघामध्ये आपल्याला राष्ट्रवादीच्या आमदारांनी उघडपणे काम केल्याचं पाहायला मिळतंय आणि हीच आकडेवारी आपल्याला या मतदानामधून स्पष्ट होताना पाहायला मिळते. त्यामुळे माढा या मतदारसंघामध्ये रणजितसिंग नाईक निंबाळकर जे विद्यमान खासदार होते त्यांचा जवळपास लाख मतांनी आपल्याला पराभव झाल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे आपण पाहिलं असेल तर सोलापूरमध्ये जे राम सातपुते आहेत ते आपल्याला या ठिकाणी जे राष्ट्रवादीचे आमदार आहेत त्यांच्या मतदारसंघामधून आपल्याला जवळपास 50,000 मतांनी पिछाडीवरती आहेत.
बरोबर
तिसरीकडे ज्या केंद्रीय मंत्री भारती पवार आहेत त्यांचा देखील आपल्याला लाख मतांनी पराभव झाल्याचं पाहायला मिळतात. ही प्रामुख्याने तीन मतदारसंघ आहेत भाजपाचे.
बरोबर
या तीन मतदारसंघ हे भाजपाचे बालेकिल्ले म्हणून ओळखले जातात. या तीनही मतदारसंघामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीच्या आमदारांची ताकद मोठी आहे आणि असं म्हटलं जात होतं की हे तिन्ही मतदारसंघामध्ये भाजपचे उमेदवार हे जास्त मताधिक्याने निवडून येतील.
बरोबर
मात्र प्रत्यक्षामध्ये काय झालं, प्रत्यक्षामध्ये राष्ट्रवादीच्या आमदारांकडून जितकं लीड पाहिजे होतं तितकं लीड मिळालंच नाही, मात्र मायनस लीड या मतदारसंघामधून मिळालं.
बरोबर तिथे लीड मात्र मिळालं नाही आणि त्याच्यामुळे आता या सगळ्या गोष्टीचा विचार.
त्यामुळे आता